योजनेचा अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख जाहीर, 4000 रुपये खात्यात जमा होणार. मध्य प्रदेश सरकारप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही लागू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाखो महिलांनी लाभ घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख जाहीर करण्यात आली आहे. यानंतर महिलांना अर्ज दाखल करता येणार नाहीत. या योजनेसाठी अर्ज दाखल करणाऱ्या महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होणार आहेत. जुलै 2024पासून महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लागू झाली. अर्थमंत्री अजित पवार यांनी अधिवेशनात याची घोषणा केली होती. दरवर्षी योजनेसाठी 46,000 कोटींचा निधी उपलब्ध केला जाणार आहे. 21 ते 60 वर्षे वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. रक्षाबंधनाआधीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मानधन अर्जदार महिलांच्या खात्यात एकत्रितरित्या जमा करण्यात आले होते. 31 जुलैपूर्वी अर्ज सादर केलेल्या महिलांच्या बँक खात्यावर जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांच्या लाभाची रक्कम प्रत्येकी 3000 रुपये खात्यात वर्ग करण्यात आली होती. यानंतर या योजनेसाठी अर्ज दाखल करण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली होती. आता 30 सप्टेंबरपर्यंत मुदत मुख्यमंत्री लाडकी बहीण अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. या योजनेसाठी अर्ज दाखल करणाऱ्या महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिन्यांचे हे मानधन आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या 11 संस्थांचे अधिकार सरकारने रद्द केले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका आणि अंगणवाडी सेविका, समूह संघटक CRP, मदत कक्ष प्रमुख CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक आणि आपले सेवा केंद्र यांना होते. मात्र या 11 प्राधिकृत संस्थांकडेच अर्ज भरून घेण्याचे अधिकार रद्द करण्याचा निर्णय कॅबिनेटच्या बैठकीत घेण्यात आला होता.